नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दाखल केल्यानंतर एम I एमचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी मुस्लिम समाजातील काही पदाधिकाऱ्यांच्या प्रचंड दबावामुळे आपला उमेदवारी अर्ज सोमवारी एकोणतीस एप्रिलला माघारी घेतला. त्यानंतर मंगळवारी तीस एप्रिलला दुपारी त्यांना थेट पाकिस्तानातून धमकीचा फोन आला. या संदर्भात त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नगरमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निलेशलंके यांच्यात लढत होत आहे. तर एम I am पक्षाकडून जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या उमेदवारीचा फायदा भाजपच्या उमेदवाराला होईल अशी विरोधकांकडून चर्चा सुरू झाली. मुस्लिम समाजातील काही पदाधिकाऱ्यांनी नगर आणि छत्रपती संभाजीनगर येथील पदाधिकाऱ्यांमार्फत त्यांच्यावर दबाव वाढवला आणि त्यातून डॉक्टर अशरफी यांनी अर्ज मागे घेतला. त्यानंतर त्यांना आता थेट पाकिस्तानातून धमकी आल्याचे समोर आले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.